नमस्कार विद्यार्थी मित्र, पाचवी स्कॉलरशिप विषय गणित, त्यातील पहिलं प्रकरण संख्याज्ञान. यामध्ये आपण आंतरराष्ट्रीय संख्याज्ञान व देवनागरी संख्याचिन्ह या दोन्ही पॉईंटचा अभ्यास करणार आहोत. सर्वात आधी आपण देवनागरी संख्या म्हणजे काय ते पाहणार आहोत. देवनागरी संख्या, ज्या संख्या आपण मराठीत लिहितो त्या संख्यांना देवनागरी संख्या असं म्हणतात. म्हणजे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 0 या सगळ्या संख्या आपल्या देवनागरी संख्या आहेत. मग यामध्ये 123, 34, 45, 89 या सगळ्या संख्या आपण मराठीत लिहिलेल्या आहेत, म्हणजे या संख्या आपल्या देवनागरी संख्या तयार होतात. मग आंतरराष्ट्रीय संख्या म्हणजे काय ते पाहूया. आंतरराष्ट्रीय संख्या, मग आंतरराष्ट्रीय संख्या कोणत्या येतात? तर ज्या संख्या आपण इंग्रजीत लिहितो त्या सगळ्या संख्या आपल्या आंतरराष्ट्रीय असतात. 6, 7, 8, 9 आणि 0 या सगळ्या संख्या आपल्या आंतरराष्ट्रीय आहेत. For example 12, 34, 45, 78, 90 हे सगळे अंक आपण इंग्रजीत लिहिले आहेत, म्हणून या संख्यांना आपण आंतरराष्ट्रीय संख्या असं म्हणणार आहोत. मग आंतरराष्ट्रीय संख्या आणि देवनागरी संख्या लक्षात कशा ठेवायच्या? तर ज्या संख्या आपण मराठीत लिहितो त्या संख्या देवनागरी संख्या आणि ज्या संख्या आपण इंग्रजीत लिहितो त्या संख्या आपल्या आंतरराष्ट्रीय संख्या. पहिला प्रश्न आहे आपला 2,46,845 ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हात कशी लिहाल? सगळ्यात आधी आंतरराष्ट्रीय म्हणजे इंग्रजीत हे लक्षात ठेवा. जशी संख्या आहे तशीच लिहायची, बाकी त्याच्यामध्ये काही बदल करायचा नाही. म्हणजे पहिला 2 आहे, नंतर 4, नंतर 6 आहे, नंतर 8, नंतर 4 आणि नंतर 5, म्हणजे 2,46,845. फक्त आपल्याला अंक इंग्रजीत लिहायचे आहेत. पुढचा आपला सेम प्रश्न आहे, 3,96,758 ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हात कशी लिहाल? मगाशी सांगितल्याप्रमाणेच फक्त इंग्रजीत अंक काढायचे आहेत, जशी संख्या आहे तशीच लिहायची आहे. पहिला 3, नंतर 9, नंतर 6, 7, 5, 8. जशी संख्या आहे तशीच लिहायची, फक्त ती इंग्रजी अंक. पुढचा प्रश्न आहे आपला 1,25,369 ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हात कशी लिहाल? मगाशी सांगितल्याप्रमाणेच इंग्रजी अंक काढायचे आहेत आपल्याला. 1, 2, 5, 3, 6 आणि 9. संख्या जशी आहे तशीच लिहायची, फक्त अंक इंग्रजीत काढले की आपली आंतरराष्ट्रीय संख्या तयार झाली. हा प्रश्न तुमच्यासाठी. 8,07,439 ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हात लिहून ती मला कमेंट बॉक्समध्ये पाठवायची. याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला पाठवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, 8,43,619 ही संख्या देवनागरी संख्याचिन्हात कशी लिहाल? दिलेली संख्या तुमची आंतरराष्ट्रीय संख्या आहे, सगळे अंक इंग्रजीत आहेत, याचा अर्थ आपल्याला ते अंक मराठीत लिहायचे आहेत. देवनागरी म्हणजे मराठी, हे लक्षात ठेवा. आता म्हणजे पहिला 8, नंतर 4, नंतर 3, नंतर 6, 1 आणि 9. ही झाली आपली देवनागरी संख्या तयार. पुढचा सेम प्रश्न आहे आपला, 5,84,382 ही संख्या देवनागरी संख्याचिन्हात कशी लिहाल? अंक आपल्याला फक्त मराठीत काढायचे आहेत. मराठीत अंक काढले जसे आहे तसे की आपली देवनागरी संख्या तयार होणार आहे. 8 आणि शेवटला 2, 5,84,382 ही आपली झाली तयार देवनागरी संख्या. अंक मराठीत देवनागरी संख्या, अंक इंग्रजीत आंतरराष्ट्रीय संख्या. हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. 65,324 ही संख्या देवनागरी संख्याचिन्हात कशी लिहाल? याचं उत्तर तुम्ही द्यायचं आहे. 65,324 ही संख्या देवनागरी संख्येमध्ये लिहायची आणि मला सांगायचं.
पुढचा प्रश्न आहे, खालील वजाबाकीचे उत्तर आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हात लिहा. खालील वजाबाकीचे उत्तर आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हात लिहा. पहिला प्रश्न आहे आपला, म्हणजे पहिली वजाबाकी आहे 50,304 वजा 38,235. आपण तुम्हाला जशी वजाबाकी येते तशी तुम्ही करायची आहे वजाबाकी. इथे 4मधून 5 जात नाहीत, मग आपण काय करतो, आधीच्या संख्येमधून एक हातचा घेतो, पण इथे 0 आहे त्यामुळे इथे पण आपल्याला कोणतीही संख्या मिळणार नाही, म्हणून आपण पलीकडच्या संख्येकडे गेलो. तिथून आपण 1 घेतला, इथे राहिले 2, इथे आपले झाले 10, 10तून आपण पलीकडे 9 पाठवले, सॉरी 1 पाठवला, इथे राहिले 9 आणि इथे झाले 14. 14तून 5 गेले, उरतात 9, 9मधून 3 गेले, उरतात 6, 2मधून 2 गेले, उरतात 0. इथे 0मधून 8 जात नाहीत, मग आपण काय करणार आहोत, इकडून एक संख्या घेणार, 5मधून 1 गेले, उरले 4, इथे झाले 10, 10मधून 8 गेले 2, 4मधून 3 गेला 1. ही झाली आपली आंतरराष्ट्रीय संख्या 12,069. पुढचा प्रश्न आहे आपला, खालील वजाबाकीचे उत्तर आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हात लिहा. वजाबाकी आपली 50,384 वजा 25,475. इथे पण 4 आहेत, इथे 8 आहेत, त्यामुळे आपण इथून एक संख्या घेणार, इथे राहिले 7, इथे झाले 14, 14तून 5 गेले, उरतात 9, 7मधून 7 गेले 0, इथे 3 आहेत, 3मधून 4 जात नाहीत, म्हणून आपण इथून एक 0 इथे इथून संख्या घेणार पलीकडे, पण इथे आहे 0, त्यामुळे इथली संख्या येत नाही. आपण 5मधून 1 वजा केला, झाले 4, इथे झाले 10, 10मधून 1 पलीकडे टाकल्यावर इथे झाले 9 आणि इथे झाले 13, 13मधून 4 गेले, उरतात 9, 9मधून 5 गेले, उरतात 4, 4मधून 2 गेले, उरतात 2. ही झाली आपली आंतरराष्ट्रीय संख्या 24,909. पुढचा प्रश्न आहे आपला, खालील वजाबाकीचे उत्तर देवनागरी संख्याचिन्हात लिहा. आता 9,876 वजा 6,789 अशी वजाबाकी आहे आपली. 6मधून 9 जात नाहीत, त्यामुळे इथे उरतात 16. इथून आपण एक घेतला, इथे झाला 6. 16मधून 9 गेले, उरतात 7. 6मधून 8 जात नाही, त्यामुळे इथून एक हातचा घेतला, इथे झाले 7, इथे झाले 16. 16 वजा 8 8, 7 वजा 7 0 आणि 9 वजा 6 3. फक्त आपल्याला ही संख्या देवनागरी संख्याचिन्हेमध्ये लिहायची आहे, त्यामुळे ही 3 0 8 7 3087 असं आपलं झालं उत्तर. देवनागरी संख्या म्हणजे मराठीत जी लिहितो आपण त्या संख्येला देवनागरी संख्या असं म्हणणार आहोत. पुढचा प्रश्न आपला आहे, खालील बेरजेचे उत्तर आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हात लिहा. आता बेरीज करून लिहायचे. 28,179 अधिक 31,842. जशी रेग्युलर बेरीज करता तशी बेरीज करायची आणि लिहायचं. 9 अधिक 2 11, 7 अधिक 4 11 आणि ह्या हातचा 1 12, 1 अधिक 8 9 आणि हा हातचा 10, 1 अधिक 8 9 अधिक 1 हा 10, 3 अधिक 2 5 आणि 1 6, म्हणजे 60,021 हे झालं आपलं उत्तर. पुढचा प्रश्न आहे आपलं, खालील बेरजेचे उत्तर देवनागरी संख्याचिन्हात लिहा. आता हा प्रश्न सोडवून तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. पुढचा आपला प्रश्न आहे, खालील गुणाकाराचे उत्तर देवनागरी संख्याचिन्हात लिहा. गुणाकार करायचा आहे, तुम्हाला जसा गुणाकार येतो तसा गुणाकार करा. ज्यांना 25चा पाढा पाठ आहे त्यांनी 25चा गुणाकार डायरेक्ट म्हणून पाढा म्हणून लिहायचा आहे. ज्यांना नाही येत त्यांनी आधी 5ने गुणा आणि नंतर 2ने गुणा. मी इथे तुम्हाला डायरेक्ट 25च्या पाढ्याने गुणून दाखवणार आहे. 25 5 125, 5 12 झाले आणि 25 7 175. दोघांची बेरीज करूया. 5 अधिक 2 7, 7 अधिक 1 8 आणि हा 1 187, म्हणजे 1875 हे आपलं उत्तर झालं. पण आपल्याला उत्तर देवनागरी संख्याचिन्हात लिहायचं आहे, त्यामुळे 1875 हे आपलं झालं उत्तर.
पुढचा आपला प्रश्न आहे, सेम प्रश्न आहे, खालील गुणाकाराचे उत्तर आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहा. इथे सुद्धा आपल्याला 100 गुणिले 78 असं गुणाकार दिलेला आहे. 8 0 0 8 0 0 8 1 8, ते 0 लिहितो आपण. पुढच्या संख्येने गुणाकार करायचा असेल तर 7 0 0 7 0 0 7 1 7, दोघांची बेरीज करूया. 0 0 8 आणि 7, दोघांची झाली बेरीज. तर हे आपल्याला आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हामध्ये लिहायचं आहे, म्हणून आपण त्याचे इंग्रजी अंक काढलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे आपला 30,405 ही संख्या देवनागरी संख्याचिन्हात कशी लिहाल. आता 30,000 इथे आपण एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष, दशलक्ष, कोटी आणि दशकोटी असे चौकोन काढून घेतलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला संख्या लिहायच्या आहेत. तर देवनागरी संख्या लिहायची आहे म्हणजे आपल्याला मराठीत अंक काढायचे आहेत. मग 30,000 म्हणजे दशहजारमध्ये आपला 3 येणार, हजारमध्ये 0, 405, 405 अशी आपली पहिली संख्या आली 30,405. पुढची आपली संख्या आहे 52,069. ही संख्या पण देवनागरी संख्या चिन्हामध्ये लिहायची आहे. 52,000 म्हणजे 5 हे तुमचे दशहजारमध्ये येतील, 2 हे हजारमध्ये आणि 69 मधला 6 दशकमध्ये आणि 9 एककमध्ये आणि शतकमध्ये तुमचा 0 येणार आहे. 52,069. पुढची संख्या आहे आपली 16,841. ही संख्या देवनागरी संख्या चिन्हात लिहा. त्यामध्ये आपण 16,000मध्ये 1 हा दशहजारमध्ये आणि 6 हे हजारमध्ये काढणार आहोत. 808 शतकमध्ये, 4 दशकमध्ये आणि 1 एककमध्ये. 16,841. पुढची आपली संख्या आहे 43,069. या संख्येचं उत्तर तुम्ही लिहायचं आहे. ही संख्या आंतरराष्ट्रीय अंकांमध्ये लिहायची आहे. आंतरराष्ट्रीय अंक म्हणजे तुमचे इंग्रजी अंक.
पुढचा प्रश्न आपण बघतोय, 1,05,079 ही संख्या आंतरराष्ट्रीय अंकात कशी लिहाल? एक लक्ष, एक लक्ष म्हणजे एक अंक तुमचा लक्षामध्ये येणार आहे. 5,000, 5 हे हजारमध्ये येतील आणि 79 मध्ये 7 हे तुमचे दशकमध्ये आणि 9 एककमध्ये. दशहजारमध्ये 0 आणि शतकमध्ये पण 0 येणार आहे. 1,05,079, 1,05,079. पुढचा प्रश्न आहे, 5,50,005 ही संख्या आंतरराष्ट्रीय अंकात कशी लिहाल? 5,50,005 ही संख्या आंतरराष्ट्रीय अंकात कशी लिहाल? 5 लाख म्हणजे 5 ही अंक आपला लक्षामध्ये येणार आहे. 50,000, दशहजारमध्ये 5 आणि हजारमध्ये 0, 5 म्हणजे दोन्ही शतक दशक 0 आणि एककमध्ये फक्त 5. 5,50,005. पुढचा आपला प्रश्न आहे, 4,73,089 ही संख्या देवनागरी अंकात कशी लिहाल? आता आपण आत्तापर्यंत आंतरराष्ट्रीय बघत होतो, आता आपण देवनागरी बघणार आहोत. 4,73,000 म्हणजे 4 हे तुमचे लक्षामध्ये येतील, 7 दशहजारमध्ये, 3 हजारमध्ये, 89, 89मध्ये 8 दशक आणि 9 एकक आणि शतकमध्ये तुमचं येणार आहे 0. 4,73,089. पुढचा प्रश्न आहे आपला, 30,04,069 ही संख्या आंतरराष्ट्रीय अंकात कशी लिहाल? 30 लक्ष म्हणजे 3 हा दशलक्षमध्ये येईल, 0 लक्षामध्ये, 4 हजारमध्ये 4 हा हजारमध्ये येईल आणि 69मध्ये 6 दशकमध्ये आणि 9 एककमध्ये. दशहजार आणि शतकमध्ये 0 येणार आहे. 30,04,069. पुढचा प्रश्न आहे, 7,48,523 ही संख्या आंतरराष्ट्रीय अंकात कशी लिहाल? 7 लक्षमध्ये 7 हा तुमचा लक्षामध्ये येणार आहे, 4 हा दशहजार आणि 8 हा हजारमध्ये, म्हणजे 7,48,523, 7,48,523 अशी आपली संख्या तयार झालेली आहे.
पुढचा प्रश्न आहे आपला 60,07,069 ही संख्या आंतरराष्ट्रीय अंकात कशी लिहाल? 60 लक्ष म्हणजे 6 तुमच्या दशलक्षामध्ये येणार आहे, 0 लक्षामध्ये, 7 हा हजारमध्ये, 69 म्हणजे 6 दशकमध्ये आणि 9 एककमध्ये, दशहजार आणि शतकमध्ये 0 येणार आहे. 60,07,069. पुढचा आपला प्रश्न आहे 6,30,059. 6 कोटी, आता 6 ही अंकामध्ये लिहायचे म्हणजे तुम्ही कशामध्येही लिहिलात तरी चालणार आहे. 6 कोटी म्हणजे 6 कोटी 30 हजार, 3 हा दशहजारमध्ये आणि 0 हजारमध्ये, 59 म्हणजे 5 दशकमध्ये आणि 9 एककमध्ये, 6 कोटी 30,059. याच्यामध्ये दशलक्षामध्ये 0, लक्षमध्ये 0 आणि शतकमध्ये पण 0 येणार आहे. म्हणजे 6 कोटी 30,059, 6 कोटी 30,059. पुढचा प्रश्न आहे आपला 12 कोटी 1212 ही संख्या अंकात लिहायची. 12 कोटी 1212. 12 कोटी याचा अर्थ 1 हा तुमचा दशकोटीमध्ये येईल, 2 कोटीमध्ये, 1212 याचा अर्थ होतो 1212. मग 1212 ही संख्या आपली इथे आली म्हणजे 12 कोटी 1212. मग दशलक्ष, लक्ष आणि दशहजार यामध्ये आपले 0 येणार आहेत. 12 कोटी 1212 ही आपली संख्या तयार झाली, 12 कोटी 1212. पुढचा प्रश्न आहे आपला 15 कोटी 1,50,015. 15 कोटीमध्ये 1 हा तुमचा दशकोटीमध्ये येईल, 5 कोटीमध्ये 15 कोटी 1 लक्ष म्हणजे दशलक्षामध्ये 0 येणार आहे, 1,50,015, शतकमध्ये पण 0 येणार म्हणजे 15 कोटी 1,50,015 अशी आपली संख्या तयार झाली. पुढचा आपला प्रश्न आहे 8 कोटी 70 लक्ष 78 हजार 807. 8 कोटी म्हणजे 8 आपला कोटीमध्ये येणार आहे, 70 लक्ष म्हणजे 7 आणि 0, 7 दशलक्षमध्ये आणि 0 लक्षामध्ये, 78,000 7 दशहजारमध्ये आणि 8 हजारमध्ये 78,807, 807. आपली ही संख्या तयार झाली 8,70,78,807. पुढचा प्रश्न आहे आपला, 2.75 कोटी ही संख्या अंकात लिहा. तर 2.75 कोटी म्हणजे किती? तर 2 कोटी 75 लक्ष, 2 कोटी 75 लक्ष. आपल्याला असं कोणीतरी सांगितलं की 275 रुपये द्या, मग आपण किती देणार? तर 275 रुपये. म्हणजेच 2.75 याचा अर्थ 275, म्हणजे 2.75 कोटी आहेत, म्हणून इथे आपण लिहिणार आहोत 2 कोटी 75 लक्ष. बाकी सगळं इथे शून्य येणार आहे. 2 कोटी 75 लक्ष. 30 आणि 31 हे दोन्ही प्रश्न तुम्ही सोडवायचे आहेत आणि मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.